आणि अजून अं, जेवणाची तयारी झालेली नाही.
पत्त्यान
अजून आमचं अं, हे बाकीचे आमचे पासर आहेत, त्यांचं मटण शिजायचं आहे आणि मग ते शिजल्यानंतर परत जेवणार आम्ही.
कुठं आहे स्टँड? पडलंय अजून.
आता बरोबर नऊ एक्केचाळीस झालेले आहेत, म्हणजे पावणे नऊ वाजायला आले, आठ एक्केचाळीस, पावणे नऊ वाजले. तर मित्रांनो, तर तुम्ही सांगा, जर तुम्ही आता लाईव्ह जर बघत असाल तर तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे लाईव्ह मटण कोणत्या पद्धतीत शिजवलं जातं आणि कोणत्या पद्धतीत खाल्लं जातं. आणि तुम्ही बघू शकता इथं बरेचसे बरेचसेच नराधम आहेत ते मटण खाणारे.
बुवा मुठ्ठी माग हातारी सर माग.
आणि आता थोडक्यात तुम्हाला आता कुणाला दाखवू शकत नाही मी मित्रांनो, एक थोड्या एक अर्ध्या एक तासानं तुम्हाला मी दाखवणार अं, किती आहेत लोक.
तुम्ही डोळा माग आता काय टायमाला वाटते हलायचं नाही का?
आणि आणि
लाईट नाही. आता उजेड आहे का बुवा?
हाय.
हाय बँड आहे होय. बुवा चालू हे आता थांबा आता.
पक्का कार्यक्रम झाला पक्का.
प्लॅस्टिक आहे का एखादं मोकळं?
म्हणलं का बस मुरल्या मर्दी मला भात खाऊन जा.
भात खाऊन जावा. लगा मी तर रोज मी कुरकुर खातो, आज खाल्ला नाही तर जेवा.
हा, थोडी पेटते कसं तरी.
ए, साईडला बघा.
माती थोडा वाया घालून नको.
बट्टार वीस रुपयाला या खाय बट्टार.
मग का कसली आणली या?
आता तुपातले आणले. बट्टार नाही गावात.
गाडग्या आल्या बाटल्या घेऊन.
आपल्या गावचे सिनियर आणि टोळीचे सरगना
अरे बात्यांना का की टाकवय.
का?
अरे ती भेटणार आहे.
अ, तेच सांगते मगाशी मी.
पोरात आणले बादशाह हे बादशाह का साईडला.
हे बात्यान काढा
आमच्या थोरात साहेबांनी चूल पेटवलेले आहे.
ए, बासमत ठीक आहे.
का असू दे की पण बादशाह सारखं करायला पाहिजे रे.
ठीक असू दे.
ठीक आहे, आता पेट धरतो या. बात्याला काढा ते फक्त आता.
बात्यान फक्त काढा.
बाटली पिटू देवायची.
त्यांना आणले बादशाह आग लावायला.
अ पिटू द्या की.
ए पेटू द्या बात्याना, पेटल की.
बात्या नाही पेटत सर.
अहो पेटत द्यावा, काम नाही पेटत नाही का? आता कसं पेटलंय ती.
शाबा.
हे पण साईडला इथं घ्या वाटतं.
गुलाबी झालेला जाळ.
पेटलेलं आहे तेवढं खाली या खाली खाली जरा खाली चिटतो की.
ए चूल सवय चारा शाबा.
हा होच किंवा तू पेटत
चुलच इथं घेऊया आता.
हा चूल इकडं.
आहे म्हणतोस, मी म्हटलं घेतलं मोहर थांब की जरा.
हे पेटते की राव, काम नाही पेटत नाही, पेटते की बात्यान चांगले पेटते माहिती आहे का?
हे बारीक कर. एका बा कुठलं रान हे होय.
बाकी दर्यालाच आहे सगळी तुम्ही.
मग पडला मला.
डोंगराकडे हो. तिकडं पण वाढा आणि इकडं पण वाढा.
आणि वाघाच्या कुशीत असणार आपलं गाव.
ए बारक बारक घाला की आता, बारक बारक घाला की.
अरे बारीक कर की थोरात, बारीक कर की थो थोरात दोन कडके कर की दोन.
ह्याच्या खाली जा आणि टाका.
थांबा गाणाऱ्याचा लगेच पेटल
हाय की हे ह्याचं बी पेटते.
त्याच्या खाली जा आणि टाका तुम्ही ठेक्या खाली टिपटोप.
वर धरवाय हे बाटली आणल्या उपटायला.
ए ती जुवा.
गाडगे काय बाटली आणि काय आणि
लांडगे चिकाट माझ्या पायाला.
तिथनं वाट आहे वर याला.
तो बसतोय का बघायला नाही.
आधी चूल पेटू द्या गाडगे पाहुणं, थांबा.
हा आधी पेटू दे तरी.
चूल पेटलं मग टोपाचं नियोजन करू.
गाड ग तुझी जी आता तू बारकी पोरा मी तुला सांगितलं असतं का बाकी.
जरा यादवांच्या तोंडाकडे जरा मोबाईल मारा बरं.
हा यादव
एकच नंबर, किती छान
एकच नंबर क्वालिटी आहे.
हे लाकडं पडते बघा.
क्वालिटी.
काय पडते?
आणि विश्वामित्र आत्ता
अरे हे पहिलं पडते ते असली पकडून दे.
हा, बाता पेटले.
पागाळ का नाही पेट घेत चांगलं घेणार ते साहेब गावाला.
इथं सोन्या आणि थोरात दोघ जण मिळून चूल पेटवत आहेत आणि सुंदर शेकण्याचा कार्यक्रम.
बसले ते
यादव पाहुणं यादव पाहुणं तिकडं मोडामोडी करू नका.
गाडग गाडग जाण जाण माझं बारीक घ्या.
उ- उचल ठीक आहे बरोबर. आता पेटले धनात.
आता पेटले, आता जनाट पेटले, आता त्याला काय गरज नाही हे करायची.
झाड काटकच बारकी पाहिजे रे.
आता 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 मोठी घ्या.
आहे की माग ढेग लागला.
कुठे ढीग लागला? ही बारकी मूळ ही मोठी आहे ती बारकी आहे ती.
आता मोठी असली आता पेटते त्याच्यावर.
वन नियोजनाची पार्टी, सगळी मेंढरं शेरडवाले आहेत आम्ही.
वणी चांगलं पेटते ते त्या शहरात.
आणि याचबरोबर आज
किती जण बातकी.
यक्का
एका
यक्का बघतोय, एकच विचार कोणतरी बघतोय. त्यानं कमेंट केली, हाय अजय चव्हाण कोणतरी आहे.
हे बा झालं चला. सो सोना सोड ठीक आता खाली ते.
डोंगराच्या किशीत चाललेली ही जबरदस्त शेरड मेंढरवाल्यांची पार्टी तुम्ही मित्रांनो बघू शकता.
आता पेटते ते थोरात वरनं घाला आता ठिक्याच्या वरनं.
अरे लय वर करू नका
अरे गाड गा गाड गा थोडा ये मग.
पेटू द्या पहिलं.
बाबा, करा हे जर मोबाईल आणि फोन आला कोणाचा
कशाला पानावता का काय? कुठे गेले सुभेदार?
का
सुभेदार आहे
हे काय हे, इकडे लाईट
कशाला पानावता का काय?
कुठे फोन केला?
मामाकडे फोन दिलाय आणि फोन केलाय
मारून बसले बघा.
कुठे फोन केला?
सा.
नाही लागला फोन आता घे जातो बटन बटन दाबला लागला बघा.
नशीब गाडी इथं बंद पडली.
काय झालं?
त्याला सम
गाडी तेल संपले.
तरी तो मला आधीच म्हणला मागे येते काय.
मामे मामाने मी सांगितलेलं गाडी म्हटलं तेल संपलं.
अर्जा तू इथं झोप काय फक्त आजच्या दिवस.
पुढं काय
सकाळी मी तुला न्यायला येईल. तू इथं झोप आहे.
कोणाला का?
इथं कुठं तू
हे तर माझ्या घरी खाली जाईल की तिकडे.
वाघाचं बिहा
अरे तू कशानं जाणार ते विचार कर. त्याला मी नेतो.
तू आहेस तू आहेस की आवळे की आहे
माझ्या घरी तू नाही बसायचं.
हा
आ- आवळ्या फुदरीच्या
<laughs>
हे कुठे गेलं?
वर आहे.
तू बरोबर बसला.
काय म्हणू नको, मोबाईल चालू आहे.
शिवे गाळ्या करू नका, शांत
माझं तोंड नाही चांगलं बुवा. बुवा
बॉस सांगितलंय काहीतरी
हो.
माझं तोंड आहे इधर.
शबा कसा डोकं धरलाय शबान.
शबाला विचार पडलाय मागाच्या ना खाली फट्यावर जायचं कोणी.
बिअर आहे धावायला आणा सांगायचं त्याला.
टेन्शन
इथं तू तुमची गाडी गाडी का थांबवली नाही माहिती आहे का? तर मग तुम्ही थांबलेला सगळ्यांना तिथं आले तेल संपलं त्याच्या माग.
हे बासकी थोरात
म्हणलं आता झालंय का, लगेच इथं आले वडगावकरांनी फोन केला, त्याला आणा.
थोरात सोना हे हे मोठं लाकूड रे मागे हे. ए ते बघ ते तुझ्या पा ते ते मोठं नका नका काय करा झोपायला ते
अरे असं की पेटलं
पेटलंय हे तुला पेटलंय रे,
नाही पेटलेलं ते तसंच आहे.
पेटली यादव भाऊन
अरे पेटलंय
असू दे.
डोळ्या तोंडाला लागल जाळ आपलं माग सरा.
हो आहे बाटली घेत आल्यात पुन्हा आणि वाटत लागणार.
तरी बिसलरी एक नाही सांगितलं.
आले आले आणि वा वा. आणि आम्हाला आणलेली ही बाटली, साध्या पाण्याची बाटली.
हे काय जेवण आणले ते काय?
अर्जुन नाही काय होतं फार मागे जाऊ करूया निघाल पडलं म्हणजे त्यात आता नुसता रस्ताच करायचा आहे ना.
सुकला मटण साईडला काढा, सुक मटण शिजले.
सुक्याला इकडं आहे.
तो पाडला का दुसरा? त्यात काय भात आणलाय का?
देवकर पाहुणे डोक्याला हात लावून बसलेले आहेत आणि त्याचबरोबर
इकडे द्या की मग दुसरी
गावात.
आणि सोन्या मोन्या इकडे उभे राहिले दोघे जण भाऊ भाऊ.
आधी हे कालवून टाकलं तू किती टाइम लागते रे?
अजून इथंच असा अं, निम्या घाटातही पार्टी चालू आहे बरं का मित्रांनो. तुम्ही बघू शकता आता एक एकही एकही लाईव्ह नाही बघायला आपल्याला, पण हा जर तुम्ही उद्या जर बघितला तर हा तुम्ही
आधी मटण करूया आणि मग अं, चटणी मसाला भाजून घेऊया.
काढा घ्या.
अं, खतरनाक अं, इथं बनवलेली अं, शर्ट मेंढरवाल्यांनी मिळून बनवलेली पार्टी जबरदस्त. अजून अं, तीन जण यायचे बाकी आहेत.
हा बघ दोरा, ते पाणी रस्त्याला वापरलं लागतं.
रश्याला काढू का नाही पाणी?
ते पाणी ताटात घ्या, ताटात. हा
रश्याला ते
मीठ वरण लागलं तर घ्या.
मीठ आणलंय का? आणलंय का?
रश्यातनं काढा.
सांडेल पाहता उघडेल.
आता कालवूनच
आता त्या वडगावकरांना फोन करा ना, इकडे बोलावर वावराकडं, नाही तर वडगावकर बसाय तिकडे वाट बघित.
सांगितले
नाही पेत पीत.
इथं बसली
शिजलाय का?
बॅट.
तरी आणाय पाहिजे ते.
तुम्ही बघू शकता अं, आमचे आवळ्याप्पा एका साईडला बसलेले आहेत आणि शांतवाणी.
पान काढा.
अय, इकडं वाघ येतो खाली, ध्यानात ठेवा. इकडे या.
आप्पा, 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 कितवा दिवस आहे लांब बसलाय?
बोल की रे. रगात पडतोय.
पहिलाच आहे का काय? होय रे, पहिलाच दिवस आहे म्हणे की.
इतक्या वाढतंय या.
हे बघ पात्याला.
गडग्या गडग्या, तुझं कसं होतं या? आमचं नाही काय.
त्यानं आंघोळ केली आणि आंघोळ केलीस ना?
पात्याला बघ की. ए यादवा, पात्याला बघ.
हो. ए, कुकू लावले म्हणजे आंघोळ झाली हम्म, झाली.
झाल्या. चटका लावलाय म्हणायचे.
काय नाही त्याच्या आईला लेका.
ए यादवा, पात्याला बघ बसते का?
आणि फोन लेका चालू करून.